Welcome to once to another video. हा जो व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती किंवा शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2025 झाल्यानंतर सुद्धा जी आहे 5 वर्षे शिक्षक भरती होणार नाही अशा प्रकारची बातमी जी आहे आज पेपरमध्ये आलेली आहे. त्या बातमी संदर्भात बघणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. बातमीची काय सत्यता आहे, काय आहे बातमीमध्ये, सगळं काही बोलणार आहोत, स्पष्टीकरण सुद्धा आणि डिटेल अनालिसिस करणार आहोत त्या बातमीचं, जेणेकरून उमेदवारांमध्ये जो काही संभ्रम आहे तो दूर होण्यासाठी या बातमीचा तुम्हाला किंवा या व्हिडिओची मदत होणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये मी सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला क्लिअर सांगेल, जेणेकरून तुम्हाला ज्या गोष्टी माहीत नाही त्या सुद्धा तुम्हाला माहीत होणार आहे. ठीक आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असला तर अशाच प्रकारच्या शिक्षक भरती संदर्भात माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईटचं नोटिफिकेशन बेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर सगळ्यात पहिले महत्त्वाची बघूया आता बातमी कोणती आलेली आहे. तर बातमी ही बघा, ॲक्च्युली सोलापूरची बातमी आहे. बातमी अशी आहे की 5 वर्ष शिक्षक भरती जी आहे ती होणार नाहीये. त्याच्या मागचं कारण त्यांनी असं सांगितलंय की माध्यमिक आणि प्राथमिकच्या ज्या जागा आहेत त्याच्यामध्ये 20,000 शिक्षक जे आहेत ते अतिरिक्त होत आहेत, त्याच्यामुळं 5 वर्ष जे आहे शिक्षक भरती होणार नाही. ठीक आहे. आता या बातमीमध्ये काय काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत त्या गोष्टी अगोदर सांगतो, नंतर या बातमीचा पूर्ण आपण काय आहे सत्यता ते सुद्धा बघणार आहोत. ठीक आहे. सगळ्यात अगोदर याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की जे काही शिक्षक आहेत त्या शिक्षकांचं समायोजन केलं जाणार आहे. ठीक आहे. आता समायोजनाची प्रक्रिया जी आहे ती नवीन संच मान्यता जी आहे म्हणजे संच मान्यता 2025-26 नुसार जी आहे ती केल्या जाणार आहे. त्याच्यामुळे समायोजनाचं जी गोष्ट आहे ते पत्र आलेलं आहे, त्यानुसार ते या संच मान्यतेनुसार होणार नाही 2024 नुसार, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाहीये. 2025-26 मध्ये जी संच मान्यता असेल नवीन संच मान्यता त्याच्यामध्ये त्यांचं समायोजन जे आहे केलं जाणार आहे. दुसरा महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आहे, आता इथे असं सांगण्यात आलेलं आहे की माध्यमिक आणि उच्च माध्यमिकमध्ये जवळपास 8,600 पद रिक्त आहे, सॉरी 8,600 शिक्षक अतिरिक्त होत आहेत अशी वरिष्ठ माहिती जी आहे ती वरिष्ठ म्हणजे मी तुम्हाला पूर्ण बातमी नाही सांगणार, बातमीमधल्या काही ठळक ठळक गोष्टी सांगणार आहे. ठीक आहे. याच्यामध्ये काय नमूद केलंय बघा, बातमीमध्ये असं आहे की माध्यमिक व उच्च माध्यमिकच्या जवळपास 8,600 शिक्षक जे आहेत ते अतिरिक्त होत आहेत आणि अशी जी माहिती आहे ती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे, त्यानुसार जे आहे ही गोष्ट सांगण्यात आलेली आहे. दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की संच मान्यताचा जो GR आहे 15 मार्च 2024चा GR, त्याच्यानुसार पटसंख्येच्या प्रमाणामध्ये जे आहे घट झालेली आहे आणि पटसंख्येचं जे प्रमाण आहे त्यानुसारच शिक्षकांची संख्या जी आहे मर्यादित ठेवावी आणि 15 मार्च 2024चा जो GR आहे त्यानुसार न्यायालयानं सुद्धा जी याचिका होती न्यायालयामध्ये पडलेली तिचा सुद्धा निकाल जो आहे लागलेला आहे. तुम्हाला माहित आहे तो निकाल जो आहे शासनाच्या बाजूने गेलेला आहे. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, त्यांनी एक बातमी महत्त्वाची सांगितली होती की वर्ग 1 ते 5 साठी TT परीक्षा आवश्यक असते आणि वरच्या वर्गासाठी जे आहे किंवा पुढील वर्गासाठी जे आहे tait परीक्षा आवश्यक असते. tait नाही आहे ते TET परीक्षा आहे. ठीक आहे, या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आता इथे एक प्रिंट मिस्टेक अशी झाली की बातमीमध्ये काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत. 1 ते 5 साठी TET आणि वरच्या वर्गासाठी म्हणजे ॲक्च्युअलमध्ये tait लागते असं नाही आहे.
तुम्हाला कुठेही शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला tait परीक्षा ही शिक्षक भरतीसाठी होते. ठीक आहे, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी, ज्याला आपण tait परीक्षा म्हणतो शॉर्टमध्ये. आणि दुसरी महत्त्वाचं, tait केव्हा होते, tait कशासाठी लागते, तर वर्ग 1 ते 5 साठी टीईटीचे पेपर 1 लागतो आणि वर्ग 6 ते 8 साठी टीईटीचे पेपर क्रमांक 2 उत्तीर्ण लागतो. ठीक आहे, आता बघूया याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की नव्या निकषांनुसार जे आहे शिक्षक अतिरिक्त होत आहेत, अशी माहिती जी आहे सूत्रांनी दिलेली आहे, त्यानुसार जी आहे ती बातमी जी आहे आलेली आहे. आता या बातमीमध्ये सत्यता काय आहे बघा. याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे म्हणजे महेश पालकर सर जे आहे, संचालक जे आहेत माध्यमिक आणि उच्च माध्यमिक पुणे, त्यांचं शिक्षण विभाग पुणे, त्यांचं जे स्टेटमेंट आहे ते खूप महत्त्वाचं आहे. ते स्टेटमेंट तुम्हाला सांगतो, जेणेकरून तुम्हाला जे आहे पूर्ण बातमीमधली जी काही सार आहे तो कळेल आणि पूर्ण बातमीमध्ये काय काय गोष्टी आहेत त्या नमूद होईल. व्यवस्थित आहे का? आणि काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे मी, त्या सुद्धा महत्त्वाच्या आहे. काय सांगितलं महेश पालकर सर यांनी? त्यांनी सांगितलंय शैक्षणिक वर्ष 2024-25 मधील संच मान्यता पूर्ण झाली आहे. 2024-25 ची संच मान्यता पूर्ण झालेली आहे. 2025-26 मधील संच मान्यता अंतिम टप्प्यामध्ये आहे. ठीक आहे, संच मान्यतेच्या 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार दोन्ही वर्षामधील शिक्षकांचे जे आहे सर्व शाळांमधील रिक्त जागावर समायोजन होईल. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये संच मान्यता झाल्यानंतर 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार जी संच मान्यता होईल, त्यानंतर दोन्ही वर्षातील जे शिक्षक आहेत त्यांचे सर्व शाळातील रिक्त जागावर जे आहे समायोजन होईल आणि समायोजनाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर एकूण रिक्त पदे समजतील. म्हणजे त्यांनी असं सांगितलंय की जी काही संच मान्यता होणार आहे 24-25 आणि 25-26 या दोन वर्षामध्ये जी काही संच मान्यता होईल तर त्याच्यामध्ये किती शिक्षक अतिरिक्त होत आहेत, ते अतिरिक्त शिक्षक जे होतील त्यांचं अगोदर समायोजन होईल आणि समायोजन झाल्यानंतर जी काही त्यांचं समायोजन केल्यानंतर जी काही रिक्त पदांची आकडेवारी असेल ती समोर येईल. तर याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची गोष्ट जी आहे वावगी नाही किंवा याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची गोष्ट जी आहे सरांनी व्यवस्थित सांगितलं काय गोष्टी काय नाही. कोणत्या गोष्टी होत्या बघा. संच मान्यता 2024-25 आणि 25-26 जी केल्या 24-25 जी केल्या जाणार आहे ती 15 मार्च 2024 GR नुसार होणार आहे. त्याच्यामध्ये थोडेफार शिक्षक अतिरिक्त होतील तर होतील आणि त्या शिक्षकांचं अगोदर समायोजन होईल आणि नंतरच भरती प्रक्रिया होणार आहे. ठीक आहे, तर हे स्टेटमेंट अगोदर बरोबर आहे की समायोजनाची प्रक्रिया जी आहे ती एकदम अगोदर होईल आणि नंतर भरती प्रक्रिया जी आहे ती होईल. आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे की उमेदवारांचं म्हणणं होतं की बॉस शिक्षक अतिरिक्त होतात का पूर्णच पूर्ण, तर नाही, शिक्षक अतिरिक्त पूर्ण ठिकाणी शिक्षक अतिरिक्त नाहीये, काही ठिकाणी व्हॅकन्सीज आहेत, त्या व्हॅकन्सीज ज्या आहेत तुम्हाला पवित्र पोर्टलवर पाहायला मिळतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे, जागा येणार का मग शिक्षक भरती 2025 साठी, तर जागा येणार, त्या जागा ज्या आहेत तुम्हाला पवित्र पोर्टलवर पाहायला मिळणार येणाऱ्या काही दिवसामध्ये. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे भरती प्रक्रिया होणार का, का भरती प्रक्रियेला 5 वर्ष आता उशीर लागणार आहे, तर भरती प्रक्रियेला 5 वर्ष उशीर लागणार नाही. त्याच्या मागचं अजून एक कारण सांगतो. मागे एक बातमी आली होती, ती बातमी माझ्याजवळ आहे आणि ती बातमी तुम्हाला आत्ता सांगतो मी. ठीक आहे, बघा बातमी अशी आहे की मागे एक बातमी आली होती, जवळपास महाराष्ट्रामध्ये 600 शाळा ज्या आहेत बंद होणार आहे, अशा प्रकारची एक बातमीमध्ये आली होती अगोदर एक. ठीक आहे, तर त्यावेळेस माननीय शालेय शिक्षण मंत्री जे आहेत दादासाहेब भुसे यांनी काय सांगितलं होतं, कोणतीही मराठी शाळा जी आहे किंवा कोणत्याही प्रकारची शाळा जी आहे बंद होणार नाही. ठीक आहे, अशा प्रकारचं स्टेटमेंट जे आहे माननीय शालेय मंत्री महोदय जे आहेत यांनी केलं होतं. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची शाळा बंद पडणार नाहीये. आता याच्यामध्ये सुद्धा सत्यता नव्हती जी अगोदर बातमी आली होती ती. ठीक आहे, आणि या बातमीमध्ये तुम्ही एक विचार करा, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2025 म्हणजे tait exam 2025 झालेली आहे. ही परीक्षा होते कशासाठी? शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्यासाठी. शिक्षक भरती राबवण्यासाठी जर tait परीक्षा घेतल्या जाते तर मग शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी झाल्यानंतर भरती प्रक्रिया होणारच आहे. त्याच्यामुळे या गोष्टीवर तुम्ही ठाम राहा की शिक्षक भरती 2025 होणार आहे. ठीक आहे, आता या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये काही गोष्टी चुकीच्या असू शकतात, काही गोष्टी खऱ्या असू शकतात. ठीक आहे, तर याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की संच मान्यता होते, संच मान्यता होऊ द्या. संच मान्यता झाल्यानंतर रिक्त आकडेवारी समोर येईल आणि रिक्त आकडेवारी समोर येईल असं सरांनी सुद्धा सांगितलंय आणि ती रिक्त आकडेवारी आपल्याला समजेल आणि त्यानुसारच पदसंख्या एकूण पवित्र पोर्टलवर किती येईल ते सुद्धा आपल्याला कळेल. त्याच्यामुळे सद्यस्थितीमध्ये त्याच्यावर पॅनिक होण्याची आवश्यकता नाही. आता याच्यामध्ये आकडेवारी कोणती सांगितली बघा. आकडेवारी अशी आहे की माध्यमिक शाळा, माध्यमिक जे आहे माध्यमिक वर्गासाठी शाळा एकूण किती आहे 17,265, कार्यरत शिक्षक आहेत 1,70,000, विद्यार्थी आहेत 90 लाख, अतिरिक्त शिक्षक आहेत 8,600. संच मान्यता 2025-26 मध्ये निघणार आहे. ठीक आहे, आता हे ॲक्च्युअलमध्ये हे जी आकडेवारी आहे ही 2023-24 ची संच मान्यता जी आहे किंवा जी संच मान्यता मागची होती त्याच्यानुसार आहे. 2024-25 मध्ये जी संच मान्यता होईल त्याच्यामधून जी रिक्त पदसंख्या निघेल 2024-25 संच मान्यता आणि 25-26 ची जी संच मान्यता आहे ती अंतिम टप्प्यात आहे. तर या दोन्ही ज्या संच मान्यता होतील 2024-25 आणि 25-26, तर यानुसार एकूण रिक्त आकडेवारी एकदा किती येते संच मान्यता अगोदर पूर्ण झाल्यानंतर रिक्त आकडेवारी समोर आल्यानंतर एकूण पदसंख्या आपल्याला कळेल आणि त्यानुसार पदभरती केला जाईल. मी अगोदर तुम्हाला 2-3 गोष्टी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितल्या, त्या गोष्टीवर ज्या आहे बघा त्या गोष्टी खऱ्या झाल्या किंवा नाही झाल्या. पहिली गोष्ट मी काय सांगितली, 2022 मध्ये जेवढी आकडेवारी आली होती किती आली होती, 31-32 हजार पदांसाठी भरती झाली होती फेज 1 फेज 2 मध्ये एकूण पद जे आहेत ते. ठीक आहे, फेज 1 मध्ये 21,000 आली होती, पण तेवढी पदसंख्या यावेळेस 2025 मध्ये येईल का? तर आता सिच्युएशन थोडी वेगळी आहे, त्याच्यामुळे एवढी पदसंख्या येणार नाही, पण तरी सुद्धा 15 20 10 15 12 15 20 हजार पदापर्यंत जे आहे पदभरती होऊ शकते. ठीक आहे, दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे भरती प्रक्रियेला 5 वर्ष लागणार का? नाही, भरती प्रक्रिया जी आहे 5 वर्ष लागणार नाही. भरती प्रक्रिया लवकरात लवकर राबवल्या जाईल आणि त्या संदर्भात तुम्हाला पूर्ण प्रक्रिया जी आहे, पुढची प्रक्रिया जी आहे आचारसंहिता झाल्यानंतर ती सुद्धा तुम्हाला सुरू झाल्याचं दिसेल. पुढची एक महत्त्वाची गोष्ट आहे, शिक्षक अतिरिक्त होत आहेत का? तर हो, शिक्षक अतिरिक्त होत आहेत, पण पूर्ण ठिकाणी शिक्षक अतिरिक्त नाहीये. काही ठिकाणी व्हॅकन्सीज आहेत, काही ठिकाणी व्हॅकन्सीज कमी आहेत, काही ठिकाणी शिक्षक अतिरिक्त होत आहेत. अशा प्रकारची सिच्युएशन महाराष्ट्रामध्ये आहे. तर या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला क्लिअर करून सांगितल्या. I hope हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा पुढचा व्हिडिओ जो आहे महत्त्वाचा आहे, पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. तुम्ही त्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye.